काटो दावलो, काटो लागला रे, रे. काटे काटे. हे असा फांदळा खाता ह्याच्यात. हा काळा चंदन. आणि आमच्याकडे बरेच जण पुष्पा असत या. बेनू घ्यावा, आम्ही मेलो फांदळान. काजींचे गरबीर काय नाही, बेनू घ्यावा. कोयतो झालो आगीत घालूक. मी असं आता आमच्या गोठणे गावात, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि असं आहे काजीच्या परसुवात. काजी आताशे मवारतत. काजीचे घर सगळ्यांका होय होय असे वाटतात. आणि हिरव्या हिरव्या काजूंच्या घरांची भाजी तर अप्रतिम लागता. एक 1000 रुपये किलो दरान अधिक काजूगर विकले जातात ओले. आणि सुके काजूगर 700-800 रुपयान किलो विकले जातात. पण ह्या काजूंच्या पाठी मेहनतही भरपूर असता. आम्ही आता इलो आमच्या काजीच्या परसुवात. असा आमचा काजीचा परसू आमच्या घराजवळपासून जवळजवळ 1.5 किलोमीटर अंतर असा आणि संपूर्णपणे चढण असा. येवक अर्धो पाऊण तास जाता, जावक अर्धो पाऊण तास जाता. आणि वाट एकदम खतरनाक असा. सगळे दगड असत आणि चर असत. चराविरात जर पाय गेलो तर पाय मुरगाळण्याची शक्यता भरपूर असा. पण सकाळच्या इरडी आम्ही एवढा असा बेंदलेला असा. हयसून त्या तिकडच्या मेरेक लावलेले असा पात. बारीक बारीक भरपूर असे झाळी असत आणि जास्त करून ना काट्याची शिरडा असत, घोट्याची वेली असत. घोट्याच्या वेलींची भाजी मस्त जाता मिरगा बरोबर. कोवळ्या तुऱ्यांची भाजी मस्त होता. मी एक व्हिडिओ केलेलो आहे आणि दरवर्षी मी घोट्याच्या वेलींची भाजी 1, 2, 3 वेळा तरी खाते, मस्तच लागता. तुम्ही घोट्याच्या वेलींची तुरे हाणाने मस्त करून खावा मिरगाबरोबर भाजी. आणि बारीक बारीक काटे शिरडा असत, खैर असत, बोराटणीची शिरडा असत, त्याच्यामुळं फांदळा खाता. त्याच्यामुळं आम्ही जीन्स पॅन्ट आणि आपले सेफ्टी शूज घातलं असं आणि हातात ग्लोव्ज घालतंय. अशा पद्धतीत काही काम करूचा लागता माका. या काजींच्या घरामागे मेहनत पण तेवढी भरपूर असता. होय तसो दर काय शेतकऱ्यांका गावत नाही. एक 100 रुपयाच्या खालीच किलो दर असता. आम्ही काय जास्त काजू विकत नाही, थोडेसे विकतो आणि बाकीचे मस्त एक ठेवतो, गर काढतो आणि थोडेसे आम्ही परत ठेवतो, त्यांचा मस्त एक कालान करतो. थोडेसे असत काजी आमच्याकडे, तर मस्त की कालान कधीतरी करूया. आणि जवळजवळ 2-3 वेळा आम्ही कालान करून खालो. वायची लयल्या वायच बसलंय, कारण लय जमाक होता, संपूर्णपणे चढण असा. तर आजच्या सकाळच्या सत्रातले काही घडामोडी काजी बेनतानाचे व्हिडिओच्या मार्फत एकठांय करूया आणि व्हिडिओ होता काय बघूया. चला बेनूक सुरुवाती करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. कोयत्यांका काय राहुला नाही, असे ठेवायचे. काटो लागलो, काटो लागलो. हे सगळे खैर असत, सगळे खैर असत. ते एकठांय करून ठेवायचे. काटो लागलो, काटो लागलो. सगळे घोटाचे एली असत आणि खैराचे काटे असत. काटो लागलो, काटो लागलो, अरे, अरे, अरे. सगळे काटे असत त्याच्यात. ह्या खैराचा असा काटे काटे सगळे खैराचे असत. संपूर्णपणे फांदळा होता. हातात असे ग्लोव्ज घालूचे लागतात, पायात बूट आणि जीन्स पॅन्ट घालूची लागतात, कारण काटेच काटे असत सगळीकडे. हे असा फांदळा होता ह्याच्यात सगळे खैराचे काटे असत. आता ह्या एवढा परसू बेनूक आमका जवळजवळ 2-4 रिडी लागतले सकाळचे, म्हणजे जवळजवळ 4-4 जण असले ना तर 2 दिवसाचा काम असा ह्या. म्हणजे एका जिलग्याची मजुरी 500 रुपये असा, म्हणजे 2000 रुपये बरोबर ह्या परसू बेनूक होय. आणि परत त्यांचा चाय नाश्ता म्हणजे जवळजवळ 2500 रुपये एक परसू बेनूक लागतले. पण आम्ही स्वतःच या परसू बेनतो आणि थोडीफार मेहनत स्वतः केली तरच कुठच्याही क्षेत्रात फायदो गावतलो.
आमका असा या काट्या कुट्यात मारा काय. तर आता सगळा या बेनून घेतो आणि मग चाय पिताना भेटाया. चला, काम काहीतरी करूया, नाही तर परत बायको गाळी घालीत. ही असा घोट्याची वेल. हेका ना बारीक बारीक असे काटे असतात, ते हातांका आणि पायांका लागतात. आणि हेका ना तोडल्यावर नंतर असे कोवळे कोवळे तुरे येतले आणि त्या तुऱ्यांची भाजी मस्त लागता. सगळा गचकाट असा पार तकडे असा आणि याकडे एक अशी वरती मळी असा. काजी काय लय नाही असत, पण काय काजी गावा खंय तर असा बेनूचाच लागता, नाही तर या आवड्या अडचणीत ना काजी कसे काढा निवडायचे ह्यो प्रश्न असा. वायच वायच बेनतय आणि वायच वायच मोबाईल ढवळतय, असा काम असता माझा. चला बेनून घेऊया. ह्या सगळ्याकडे बेनलो. ह्या या काजू झाड असा असा जळजळीत मग होताला. मग काजी पडलेली अशो निवडूक गावतात बरे. आता असो मोहर येता काजींका वायच बेनलो आणि हैराण जाग झाला, फांदराक झाला जाम. ह्या असा खैराचा झाड. एका खोडाक काटे नसतात पण वरती काटे असतात, फांदी यांका काटे असतात. आणि ह्या खैराच्या झाडाचा कात काढतात आणि जवळजवळ 2-2.5 हजार रुपये काहीतरी मन, मन म्हणजे काहीतरी 40 एक किलो भरला काय 2-2.5 हजार रुपये गावतात. पण आता या खोडा ना एका तोडून चांगला तासू वया, म्हणजे आतमधलो जो साड असताना तो दिसाक होयो त्यांका लाल लाल, म्हणजे एक प्रकारचा चंदन, चंदनासारखेच असताय, पण ह्या असा काळा चंदन. आणि आमच्याकडे बरेच जण पुष्प असत ह्या काळ्या चंदनाचे, बरेच पुष्प आमच्याकडे असत. आता ह्या झाड आता रावता का काय माहिती, तोडून घेऊन जातले आणि मुळासून खणतले, कारण मुळात पण त्याच्या साड असता मुळांका. पण जास्त करून मुळासून कोण काढीत नाही, कारण मुळांका जास्त मेहनत असता मूळ काढूक. बरेच जण आमच्याकडे असत पुष्पा. ह्या हयसर असा एक चारावरणीचा झाड, चारावरणी म्हणजे चारोळी. ह्या हयसर असा एक आवळ्याचा झाड, पण आवळे काय त्याका धरत नाही असत. तिकडे एक जांभळाचा झाड असा. आणि ह्या हयसर एक असा आमचा हापूस आंब्याचा कलम, अजून काय मोहारला नाही हा.
बघूया एका आता आंबे कधी धरतात ते. दरवर्षी एक 4-5 डझन आंबे आमका गावतात, माकडाने ठेवल्याने तरच. माकड भरपूर असतात त्याकडे. घोटभर चाय पिऊया चला. ह्या असा चांदवडाचा झाड आणि ह्या चांदवडाच्या झाडाचे उपयोग भरपूर असत. ही अशी मस्त की पानं असत, ह्या पानात आपण कुठचंही खाद्यपदार्थ घेऊन जेवू शकतो. आणि ह्याची जी अशी कोवळी ह्या असताना ही कोवळी का डिंक येतो. आता जर कोयतो वगैरे लागलो ना तर आम्ही ह्याच लावतो, अशा पद्धतीत लावायचा. ह्या सो डिंक येतो एका आणि मग ती काढताला. असा या बहुगुणसंपन्न असा तांदूळाचा झाडा. घोटभर चाय असा आणि मस्त की टोपातला असा. टोपातला, टोपातला म्हणजे काय, धोंडास. धोंडास म्हणजे तवशाचा एक पदार्थ असता. मस्त आला. तवशाचे बरेचसे असे पदार्थ होतात. मस्त एक धोंडास होता, तवसळे होतात आणि काय होता, वडे होतात. हे आम्ही भात कापताना तवशी गावलेली ना, घेऊन येलो चार दाबळ्यात मस्त की तवशी गावलेली भात कापताना. आणि मस्त की तांदूळाच्या पानावर धोंडास घातलेला, मस्तच झाला. चाय पितोय घोटभर. हा हा, घोटभर चाय असली ना का वाज बरा वाटता. काजी कधी धरती तेव्हा धरती, असे काही काही मोहारते. आमच्याकडे चोर भरपूर असतात. हॅलो, हां, हिरव्या काजींचे घर होय आणि पिकलेले पिकलेले नको, हिरव्या काजींचे घर होयत, कालान करून खावचा. बेनू घ्यावा, आम्ही मेलो पांजळान. काजींचे घर बीर काय नाही, बेनू घ्यावा, आम्ही मेलो होय पांजळान. कोयतो झालो आगीत घालूक,
आगीत म्हणजे आता याच्या पुढे त्या धोंड्यातच असा.
सगळे धोंडेच असत.
कोयतो मारू का ती जमिनी सरपट भीतीच वाटता.
कोयत्याक काय लावला नाही, कोयतो नेऊ कोय शाळेत आगीत घालू.
पायाक येत नाही पुढे.
चार काटका गावली असत, ती आता घेऊन जातो आपण घराक. बेनावळीचो हे एक फायदो असता, चार लाकडा पण गावतात, काजी पण बेणून होतात आणि थोडंफार व्यायाम पण होता. व्यायाम म्हणजे कमरेचो चांगलाच व्यायाम होता. हातपाय सगळे सडसडीत.
तर आता बरीचशी अशी दुपार झालेली असा. थोडा बेनलो, चाय आणि धोंडास खालो आणि परत वायच बेनलो. अशा पद्धतीत सकाळची रडभर काम केलं आम्ही. आणि आता मस्त चार काटका घेतलं, म्हणजे थोडंसं कवळीवर नाकडा घेतलं. एका भारो म्हणत नाही, भारो लय मोठो लांब असता, जवळजवळ 5-6 फूट लांब असो लांब लचक लाकडांचो भारो असता. आणि हेका भारो म्हणा शकत नाही, कवळी असा. कवळीवर लाकडा घेऊन घराक जातंय. आपल्या काय रोज व्हिडिओ करूक गावाचे नाही, कधीतरी 4-8 दिवसांनी एखादा व्हिडिओ येत. आवडलं तर बघा. आणि व्हिडिओ बनवचा कारण म्हणजे काजी बेनवूक लागणारी जी मेहनत असा ती थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवचो प्रयत्न केलेलो असा. सगळाच काय दाखवलेला नाही, या थोडक्यातच व्हिडिओ केलेलो असा. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ इलेलो असा ह्यो आपलो. रोज काय व्हिडिओ करूक शक्य नाही असा. थोडा काम केलंय आणि थोडं मोबाईल इकडे तिकडे फिरवलंय आणि चाललंय आता घराक. आता कोण सहसा असा कोयत्यान काम करीत नाही, सगळेजण ग्रास कटरच्या साहाय्यान काजींची बेनावळ करतात. पण सगळ्यात काय ग्रास कटरच्या साहाय्यान जायत नाही, थोडाफार रवड्याला कोयत्यान मारूचा लागता. तर आज आम्ही बेनलो कोयत्याच्या साहाय्यान आमच्या काजींच्या परसुवातला थोडाफार जा काय रान इलेला आता थोडक्यात केलेलो असा व्हिडिओ. तर आजच्यापुरता एवढाच, भेटाय लवकरच काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद. चला.